सोलापुरातील नई जिंदगी चौकात भर दिवसा खून करणारा आरोपी मुस्ताक नासीर पटेल याला न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली.
दिनांक 12 जून 2020 रोजी सकाळी 10:45च्या सुमारास सोलापुरातील नई जिंदगी चौकात अमन चौक ते मजरेवाडी रोडवर पठाण हॉटेलसमोर आरोपी मुश्ताक पटेल यानं शकील पटेल याच्याबरोबर बाचाबाची करून भांडणास सुरुवात केली. त्यावेळी शकील पटेल यानं आरोपीला "हमारे बच्चों के ऊपर झूठे केस करते क्या?" असं विचारता क्षणी आरोपी मुस्ताक पटेल यानं त्याच्या कमरेजवळ असलेला चाकू काढून शकील पटेल याच्या छातीवर, पोटावर, हातावर आणि पाठीवर चाकूनं सपासप वार करून त्याचा खून केला आणि आरोपी मुस्ताक पटेल यानं गुन्ह्यात वापरलेला चाकू रस्त्याच्या कडेला असलेल्या गटारीजवळ टाकून तो तिथून पळून गेला. या घटनेबाबत मृत शकील पटेल याचा मोठा भाऊ अलिमोद्दीन पटेल यानं 12 जून 2020 रोजी आरोपीविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानं पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून गुन्ह्याच्या तपासाला सुरुवात केली. या प्रकरणातील आरोपी हा स्वतः होऊन MIDC police ठाण्यात हजर झाला. त्यामुळं पोलिसांनी त्याला अटक करून गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यानंतर न्यायालयात त्याच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केलं. या खटल्याची सुनावणी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश प्रशांत राजवैद्य यांच्यासमोर सुरू झाली असता सरकार पक्षातर्फे एकूण 14 साक्षीदार तपासण्यात आले, तर आरोपीच्या वतीनं बचावासाठी एकूण 3 साक्षीदार तपासण्यात आले. यावेळी सरकार पक्षातर्फे युक्तिवाद करण्यात आला की या प्रकरणात 3 नेत्रसाक्षीदार असून त्यांनी ही घटना प्रत्यक्ष पाहिलेली आहे. या प्रकरणात परिस्थितीजन्य पुरावा, त्यामध्ये घटनास्थळावर पडलेले रक्ताचे डाग, घटनास्थळाच्या जवळपास गुन्ह्यात वापरलेला चाकू शाबित झालेला असून त्याच्यावरील रक्ताचे डाग, तसंच आरोपी आणि मृताच्या कपड्यावरील रक्ताचे डाग या सर्व गोष्टी प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवल्या असता त्यांचा आलेला अहवाल हा गुन्हा शाबित करण्यास पूरक असल्यानं तो पुरावा प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या पुराव्याशी सुसंगत असून त्याला वैद्यकीय पुराव्याची देखील पुष्टी असल्यानं, तसंच मृताच्या शवविच्छेदन अहवालात मृताच्या अंगावर एकूण 11 चाकून भोसकल्याच्या जखमा दिसून आल्यानं तो पुरावा देखील नेत्रसाक्षीदारांच्या पुराव्याशी सुसंगत असा असल्यानं आरोपी मुस्ताक पटेल यानं शकील पटेल याचा नई जिंदगी चौकात चाकून भोसकून खून केल्याचं सिद्ध होतं. हा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं आरोपी मुस्ताक पटेल याला जन्मठेपेची शिक्षा, 5,000 रुपये दंड, तसंच 4 महिन्यांचा कारावास आणि 1,000 रुपयांचा दंड अशी शिक्षा ठोठावली. या खटल्यात जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट डॉक्टर प्रदीप सिंग राजपूत यांनी सरकार पक्षातर्फे काम पाहिलं, तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट UD Jahagirdar यांनी काम पाहिलं. तसंच तपासी अंमलदार हेमंत शेंडगे आणि कोर्ट पैरवी म्हणून श्रीमती SS घाडगे यांनी काम पाहिलं.